रांड्याच्या पाटला.
मग अरे मला राणीचे शिवलंच नाही का तू?
अरे तुझा शिवलं तर मी आंघोळ करीन ना.
अरे मग मला नाही का शिवलं? अरे हे काय?
अरे हे काय म्हणजे?
हा?
हे दैवत आहे. हे काय म्हणजे?
अरे मी शंभर बोलावली
अरे मग शंभर नारायण नारायण. काय कुणीकडे आता? नारायण नारायण.
नाही कुणीकडे आता म्हणजे तुम्ही कोण आम्हाला विचारणार?
मग आम्ही या गावचे पाटील आहोत, पाटील.
पाटील.
मग मग पाटील आहोत.
हा, मग तुम्ही पुढे जाऊ देणार नाही काय बोलतो?
अजिबात जाऊ देणार नाही कुठे. मग होय.
हा, हा सोंडे गेला,
हा मागे आला,
हा लोणठेही गेला,
तो पण मागे आला,
हे गणसोळेही गेले,
अरे ते पण मागे आले, अरे तो सुद्धा मागे आला.
आणि हा भटजी पण गेला. अरे एवढं मोठं तुम्ही कोण?
हा
एवढं तुम्ही मोठे कोण?
काय सांगायला पाहिजे एवढे मोठे कोण?
हो, हा
आम्ही बाई साहेबांचे हुजूरे आहोत, हुजूरे.
हा, कळले कळले.
काय कळले?
बाई साहेब म्हणजे हिरे गेले.
अरे हुजूरे आहोत, हुजूरे.
हा, अरे एवढं मोठं तुम्ही कोण?
एवढ्या मोठे कोण?
मग हा हा,
आम्ही बाई साहेबांचे शिपाई आहोत, शिपाई.
कळले कळले.
काय कळले?
काय बाई साहेब म्हणजे शिंपी काय?
काय शिपाई नाही, शिपाई.
मग शिपाई.
मग हा अजिबात पुढे जाऊ देणार नाही.
ठीक आहे, मग तुम्ही पुढे जाऊन देणार नाही, हरकत नाही.
हा
तुम्ही तुमच्या बाई साहेबांना जाऊन निरोप सांगा, चिंचवाड्यावरून सोमन भटजी आले, त्यांनी उत्तम प्रकारचा शिधा मागितला आहे.
हा हा काय काय बाईसाहेब ओळखतात ना?
हो मग म्हणजे काय?
मी जायचो आणि शिव्या खायचो.
नाही नाही देणार.
हा देणार ना?
हो हा हो हो, हा जा घेऊन या.
चला ठीक आहे, सांगतो.
अरे पाटला, अरे ह्या बारा वर्षाच्या पोथरील्या वड्या ह्या भटजीने खाल्या आणि सकाळी काय भेळवडीत रवानी व्हावं गेले.
हा काय झालं? काय माहिती आहे, बारा वर्षाचे असलं ना तरी ते उपवासालाच असतात.
मग हा, अरे हे काय राणीचं
मग अरे आता तांदूळ बिंदूळ भेटत नाही.
मला व्हॉट्सअप करशील का?
हा,
आता दिल्या त्या उत्तम घ्यायचं.
अरे मग हे नाही रे, परत तुझ्या बाई साहेबांना जाऊन निरोप सांग, चिंच बरोबर सोमन भटजी आले, त्यांनी उत्तम प्रकारचा शिजा मागितला आहे.
मग हा, उत्तम प्रकारचा.
मग
ठीक आहे, इथेच थांबा, पुढे येऊ नका.
हा, अरे आणखीन ते जिरा सालीचे आंबे मोराची टिंपरीभर तांदूळ घेऊन ये.
कसले
जिऱ्या सालीचे आंबे मोराचे टिंपरीभर तांदूळ.
काय माहिती ते आता जिऱ्या सालीचे काय राहिले नाही.
हा हा
आता लोक कसं जीवन जगतात ना, जे मिळेल ते खायला लागतो.
हा हा
आणि काय जिरा आणि आंबे मोराचे तांदूळ पाहिजे.
मग हा हा अरे मुगाची डाळ घेऊन ये टिंपरीभर.
ठीक आहे, तरी पण बघतो, विचारतो, घेऊन येतो. इथेच थांबा, पुढे येऊ नका. मुंगाची आणि उडदाची असली तर
रांडीच्या बळबळीत नाही का?
ते पण भेटत नाही उडीद. आता उडीद भेटत नाही.
हा भेटतील भेटतील.
अर्धा लोकांनी केली नव्हते ना, सगळ्या पोरक्या शेंगा झाल्या. तो कोणी बघतो, भेटले तर घेऊन येतो.
हा
ठीक आहे, इथेच थांबा, पुढे येऊ नका.
अरे दोन वांग्याचे जोडे घेऊन ये.
अरे वांग्याचे जोड्या अजून झालेत काय? आता तर हिवाळा सुरू झाले, थंडी असली तर मिळतात दोन.
हो बाजारी मिळतात ना. हो मग हा
ठीक आहे, इथेच थांबा, पुढे येऊ नका.
हा दोन शेकटाच्या शेंगा घेऊन ये.
अरे अजून शेकटा बरोबर पुढं नाही आले
हा हो बाजारात मिळतात.
बाजारी.
हा मग काय.
ठीक आहे, बाईला पण त्याला असंच बोललं, शेंगा काढून आले.
हा
ठीक आहे, इथेच थांबा, पुढे येऊ नका.
अरे काल्या गायचं पावशेर दूध घेऊन ये.
का नाही खायचं?
मग
बाबा आमच्याकडे आहेत ना अमितच्याकडे तुम्हाला तांबडे
अरे त्या कळकळीत रे रांडे. मग हो
काळे खायचंच पाहिजे. ठीक आहे, काळे खायचं पण येतो. इथेच थांबा, पुढे येऊ नका.
अरे मोदीचा गुळ घेऊन ये.
मुंजीचा आणि तो याचा आपला चिमटा तर
हा मग हा चिमकट रांडीच्या. मग
प्रत्येक
हा
ठीक आहे, घेऊन येतो. इथेच थांबा, पुढे येऊ नका.
अरे हे बघ मेचकूट विसरशील मेचकूट. हा नाही कळत ते.
ते आता मोठा
अरे ते डांगराचं डांगराचं. हा
ठीक आहे, ठीक आहे, येतो, घेऊन येतो. इथेच थांबा, पुढे येऊ नका.
अरे तेल पावशेर मोठं घेऊन ये.
आणि हे असली तर ते पत्रावळी
राणीच्या सोयाना का चालतं कळतात.
सोया लागतात.
मग हा हा अरे सगळं आणशील पण रांडीचं मीठ विसरशील.
ठीक आहे, घेऊन येतो. इथेच थांबा, पुढे येऊ नका. अरे मीठ काय, मीठ पण घेऊन येतो नीट, माचीस पण घेऊन येतो.
हा
आता एवढा आणणार म्हणजे शिजवायला माचीस पण लागेल ना. आणतो, इथेच थांबा, पुढे येऊ नका.
अरे वा पाटला आता कसं आणलं?
मस्त आहे ना?
हा मग हा बरं पाटला, मला सांग इकडे आंघोळीची काय सोय वगैरे काय आहे काय?
हा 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 अजून पाणी वाहत इकडं ओढ्याला.
आता आहे ना.
हो
बरं जर भोजन जर बनवायचं असेल जेवण तर त्याच्यासाठी लाकडं वगैरे काय?
हा, लाकडाचा झाडं तोडायला बंदी आहे ना, तेव्हा लाकडं काय असे शोधून भेटतील कुठे असे मोडलेली बादलात, इकडे जंगल जवळ आहे, भेटतील.
हा हा होय हा
हो, नाहीतर मग गौऱ्या वेचाव्या लागतील.
हो बरं पहिले आंघोळी करून घेतो.
हा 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 चालेल चालेल.
हा ठीक आहे.
पाटला
रांड्याच्या पाटला.
मग अरे मला राणीचं शिवलंच नाही का तू?
अरे तुला शिवलं तर मी आंघोळ करीन ना.
अरे पण मला नाही का शिवलं?
तुला शिवलं तर काय आला, मी आंघोळ करीन ना.
अरे अरे हो, पण मी मंत्र जपत होतो.
मंत्र असा अरे फक्त मला काय माहितीये, ते फक्त ओठच फक्त ते हलत होतं ना, त्याला कसला बारीक हिशोब चाललाय.
मग मग तुला काय वाटलं रे? हा हा
एखाद्या कसं असे कुठली घाण वस्तू असली आणि तिथं बरेच असतात ते असे असेच असतात तोंडाकडे.
ते राणीच्या इथं आलं का?
मग मग काय होतं ते
हा अरे मी मात्र जपत होतो.
मंत्र असं जपतात?
मग हो
असं नाही, मोठ्या माईकवर मंत्र जपतात, मग सगळ्यांना ऐकायला जातं.
हा ते तसं असतं का?
होय
हो बाजूला.
कोण आले?
हा.
काय रे रांडीचा पाटला काय?
अरे काय ते आता
अरे पण मी ते भात हा
ते भाताला उकाळा आलाय आणि तुझ्या पलेचा मारतो, ते बका बका खातोस काय?
अरे बा शिजला का मोबाईल तो बघायला नको.
अरे असं बघतात काय?
मग तुम्ही कसं बघता रे?
काय माहिती आहे, ते पलेचा मारल्यानंतर त्याला शिते असतात ना चिकटून, अरे ते बघायचे कडक आहेत की मऊ आहे ते, असं लगेच समजतो.
हा हा झाकून बघायची ते असे अशावरती समजतं म्हणून भिकत लागले ते.
मग मग अशावरती समज. होय, मग असं चालतोय हे देवाला ते आले गेले पाहुण्यांना पण तेच.
हा देवाला ते मग ते मग अरे पाटला ते सगळं जाऊ दे,
बस. हा हा हा
तिकडे जेवढा कोणाकोणाची चांगली आहे ते.
चांगली
हो म्हणजे मोठी मोठी.
मोठी मोठी काय माहिती आहे.
हा हा
आता talavali गावात म्हटला तर मेन ग्रामदेवता श्री सुकाई देवीचं मंदिर.
हा हा
बस तिथून पुढे गेलो की सोम नागेश्वरांचं मंदिर, पुढे गेलो की गणपती मंदिर, त्याच्या पुढे गेलो की मारुती मंदिर, पुढे बाळसंबरला गेलो की विठ्ठल रखुमाई मंदिर.
हा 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 होय.
मग
मग एक जाऊन माझा निरोप सांग
हा कोणता निरोप सांगू?
सोमनागेश्वरांना.
सोम नागेश्वर
हा शंकराला.
देवलात जाऊन सांगू.
हा संभाला जाऊन निरोप सांगायचं की माझ्याकडं भोजनास्तव तुम्हाला उंचवळून भटजी आले, त्यांनी भोजनास्तव तुम्हाला बोलवले आहे.
ते काय देतील?
हा अरे त्याला काय विचारताय तुम्ही? हा
वो असतोय देव येतील काही.
हा अरे त्याच्याकडे नाही जाणार पण माझ्याकडे येतो.
होय
हो मग
चालेल, ठीक आहे, मी जातो देवळात, देवांना विनवणी करतो.
हा हा हा
हा पाच उंचवाळ्याहून कोमन भटजी आलेले आहेत, त्यांनी तुम्हाला भोजनार्थ बोलवलेले आहे.
हो ठीक आहे ठीक आहे.
सर्व संगीत आले ना?
हो सगळं सांगा.
ठीक आहे ठीक आहे, येतो येतो.
हा जाऊन निरोप सांगा.
अरे हे पाटला, अरे फिर माझ्या वाटला.
हो. हा?
हा?
काय?
अरे हे काय?
अरे हे काय म्हणजे?
हा?
हे दैवत आहे, हे काय म्हणजे?
अरे मी शंभर बोलावली शंभर, अरे त्यांच्या डोळ्यातनं गुळगुळ पाणी येत आहे.
अरे मग शंभर जायचे मग. अरे त्यांच्या डोळ्यातून गुळगुळ पाणी येत आहे, त्यांच्या जटेतून गंगा वाहते.
होय?
मग
अरे मग ही कोण?
ही
हा?
ही अर्धांगी पार्वती,
ही अशी मग
अर्धी नाही, अर्धांगी पार्वती शंकरांची.
अर्धांगी पार्वती.
मग
आणि हे रे कोण?
हे हे बसवराज नंदी.
हा? हे भस्मारा
अरे बसवराज नंदी.
बसवराज नंदी.
मग हा काय
ठीक आहे, पण काय माहिती का पाटला, ते असलेल्या देवतांची कधी जन्मात पूजा नाही केली. मग आधी गंध उघडूच्या अंग.
काय काय जन्मात पूजा नाही केली?
होय
अरे तू देवताला बोलावलीस ना, शंकराच्या देवाला बोलावलीस ना तू, मग आता आले मग तू आता पूजा असल्या देवताची केली नाही म्हणजे मग
हो हो, तसं नाही रे, असल्या देवतांची कधी केली आहे? मग आधी गंध उघडू दे, आधी आंघोळ करू दे.
काय माहितीये, आपण आपल्या घरी कशी कुलस्वामीची पूजा करतो, आधी आंघोळ करतो ना, आपण स्वच्छ होतो आधी, मग देवाला आंघोळ घालतो, मग गंध वगैरे लावून फुलं वगैरे सजवतो ना, तसंच आहे.
हा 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 होय, बाजूला.
मग
अरे पाटला,
हो
अरे फार मोठे अंकुल का झाले रे.
अंकुल का झाले कसे ते?
हा अरे अरे मी एक टिंबरीचा भात केलाय.
मग
हा आता मला सांग, एक टिंबरीचा भात आहे, मला वाटतं हा काय तर दोन पायली खाय, हा दोन पायली खाय.
मग हा हा बरोबर आहे.
ही तशी बारीक दिसली तरी मला वाटतं अडीच तीन पायली जावा.
हो हो बरोबर.
हा याला मनात हवा आणायचं कुठून, याला मनात हवा.
हा काय माहिती आहे भात किती केलेला आहे?
हा एक टिपरीचा.
एक टिपरी, बरोबर आहे.
हा हो
काय माहिती आहे हे दैवत आहे ना, ते असं काय एवढा खात नसतो, दोन पायली चार पायली मनाचा असा काय नाही.
हा हा हा
आपली श्रद्धा असली ना आपण फक्त पुढ्यात वाढायचं. ते सगळा टिंपरीवर भात आहे ना त्या देवाला पुरेल, आपल्या दोघांना पुरेल, त्या बसल्या मंडळीला पुरेल आणि उरलेला मग शिल्लकच राहील.
शेवटला होय. पण हे काय काय खातात हे?
हा काय काय खातात ना
अरे गोड गोड काय काय खातात?
हे? काय काय खातात? लाडू खातात, हो, अनारसे खातात, जिलेबी खातात, मग
लाडू खातात, अनारसे खातात, जिलेबी खातात, वली मिरची,
वली मिरची खातात काय?
मग गोड गोड खातात.
सर्व काय गोड गोड खातात. हो, काजू कतरी वगैरे असं काय मस्त मिठाई आहे सगळं.
हो हो बाजी, हो हो बाजी.
मग का
हो.
अरे हे पाटला, आता काय माहितीये का, त्या देवाजवळ प्रार्थना करूया.
हा
हा है ना.
हो हो
जय शिवशंभो. हा सर्व तो लोकांचा बरं कर, त्याच्या पाठीकडनं आमचाही बरं कर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर ना?
हो
हा, तसाच या वर्षाचा पहिली सुरुवात तुम्ही तेव्हा आलेले आहात, तसाच या सगळ्यांना चांगला दरबार देऊन असाच कार्यक्रम चांगला याच्या पुढे चालू राहावा आणि चांगली सुरुवात व्हावी हीच विनंती.
हा बरोबर आहे. कार्यक्रमाची भरभराट होऊ दे.
जय शिवशंभो.
हर हर.
बाबू.